तळ कोकणात सध्या गणेश उत्सवाची धूम सर्वत्र पाहायला मिळते आणि यात कुठेही सार्वजनिक गणेश मंडळ मागे नाही आहेत. सिंधुदुर्गातील सावंतवाडी शहरातील लाकडी खेळण्यासाठी प्रसिद्ध असलेली चितराळी येथे कलेच्या माहेर घरात चितराळीचा राजा विराजमान झालाय आणि हे चितराळीचे सार्वजनिक गणेश मंडळ आकर्षक हलते देखावे सादर करण्यासाठी प्रसिद्ध आहे. भव्य दिव्य असे आध्यात्मिक आकर्षक देखावे दरवर्षी हे मंडळ साकारत असतं आणि या वर्षी देखील सुंदर असा देखावा साकारलाय. श्रीरामाच्या रूपात भव्य अशी गणेशाची मूर्ती देखील भाविकांचं लक्ष वेधून घेते आहे.
आमच्या मंडळाला एकूण 34 वर्ष चालू आहे. 1991 साली याची स्थापना झाली या मंडळाची आणि त्यावेळी आमचे ह्या मंडळाचे अध्यक्ष ज्यावेळी रीतसर जे नोंदणीकृत जेव्हा झालं त्यावेळीपासून आणि कैलासवासी अशोक गुप्ता हे अध्यक्ष होते आणि तेव्हापासून हे असंच मंडळ अविरत असं कार्य करते आणि सामाजिक कार्यात पण आहे. आणि मुळात महत्त्वाचं म्हणजे कसं आहे की ह्या जसं नाव लौकिक असं आहे चितराळी कलेचा वारसा जपणार आहे, तसंच ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये आमच्या मूर्ती बनवण्यापासून इकडची रोषणाई असू दे किंवा साऊंड सिस्टीम, हे सर्व इथलेच आमचे ह्याच भागातलेच नागरिक आहेत सर्व.
दरम्यान याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी, पाहुयात.
सर्वत्र गणेशोत्सवाची कोकणात धूम आहे, मात्र सार्वजनिक गणेश मंडळ यामध्ये कुठेतरी कमी नाही आहे. कारण मी आता ऐतिहासिक अशा सावंतवाडी नगरीत आहे आणि याच नगरीत ज्याला चितराळी ही जी आळी आहे याला बघितलं तर कलेचं माहेरघर असं म्हटलं जातं, कारण इथे जे कला आहेत त्या इथे मोठ्या प्रमाणात सादर केल्या जातात आणि याच कलेच्या माहेरघरात हा चिताराळीतील हा राजा विराजमान आहे. इथे एक याचं वैशिष्ट्य असं आहे की इथे विविध देखावे साजरे केले जातात आणि यामध्ये यावेळीही असा एक वेगळा असा चलचित्र हा देखावा सादर केलेला आहे. निश्चितच बघितलं तर हा चितराळीतला कलेचं माहेरघर म्हटलं जातं आणि याच ठिकाणी हा जो बाप्पा आहे तो विराजमान आहे. मात्र हे जे हलते देखावे आहेत ते मात्र सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरले आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात भाविक हे श्री गणेशाच्या चरणी येऊन लीन होताना दिसत आहेत. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, सावंतवाडी, सिंधुदुर्ग.